नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 15 मार्च 2024ला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल आवक 88 क्विंटल, कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 8189 आणि सर्वसाधारण दर 8094 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर 7650, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 7825 रुपये प्रति क्विंटल.
हिमायतनगर बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 47 क्विंटल, कमीत कमी दर 7400, जास्तीत जास्त दर 7600 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल.
देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक 3100 क्विंटल, कमीत कमी दर 7150, जास्तीत जास्त दर 7975 आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक 319 क्विंटल, कमीत कमी दर 7100, जास्तीत जास्त दर 7640 आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 854 क्विंटल, कमीत कमी दर 7050, जास्तीत जास्त दर 7750 आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 79 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7550 आणि सर्वसाधारण दर 7275 रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती जात लोकल आवक 165 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7800 आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक 101 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7450 आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल. नरखेड बाजार समिती जात नंबर 1 आवक 240 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 15 मार्च 2024ला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. देऊळगाव राजा बाजार समिती आवक 3100 क्विंटल, मारेगाव बाजार समिती आवक 854 क्विंटल, उमरेड बाजार समिती आवक 319 क्विंटल, नरखेड बाजार समिती आवक 240 क्विंटल आणि भद्रावती बाजार समिती आवक 165 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 14 मार्च 2024ला एकूण आवक होती 15,474 क्विंटल आणि आज दिनांक 15 मार्च 2024ला एकूण आवक आहे 5113 क्विंटल, म्हणजे इथे 10,361 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं.
मित्रांनो, जर दरांचा विचार केला तर दिनांक 14 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7900 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 15 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8094 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे 194 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.